ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. श्रीमद् भागवताच्या महात्म्याच्या पहिल्या अध्यायाचं आपण चिंतन करतोय आणि ते चिंतन करत असताना घटनाक्रम जो झाला त्यामध्ये शौनक महामुनींनी सूतमुनींना प्रश्न केला आणि त्याच्यावरती उत्तर देत असताना सूतमुनी आपल्याला कथा सांगतायत. त्या कथेमध्ये नारद महर्षी चिंतातूर चिंतेने व्याकुळ होऊन बसलेले असताना तिथे सनक सनंदन सनातन सनत कुमार आले आणि त्यांनी नारदांना प्रश्न केला की तुम्ही चिंतित का आहात. त्यावरती नारदांनी सांगायला सुरुवात केली की मी चिंतित झालो याचं कारण असं आहे, मी प्रवास करत असताना यत्र लीला हरे रभूत, जिथे हरी भगवंतांनी लीला केली त्या यमुनेच्या तटावर गेलो असताना मी एक आश्चर्य पाहिलं. काय आश्चर्य पाहिलं ते आपण बघत होतो. तिथे मी पाहिलं की एक तरुण स्त्री आहे, तिच्या समोर तिच्या जवळ दोन वृद्ध पडलेले आहेत, त्यांचे प्राण चालू आहेत की नाही याची शंका येते. ती स्त्री रडते आहे, तरुण स्त्री रडते आहे आणि आजूबाजूला शेकडो स्त्रिया आहेत, त्या तिला समजावतायत, पंख्यानी वारा घालतायत. म्हणून मी जवळ गेल्यानंतर तिला विचारलं, काय झालं, तुझ्या दुःखाचं कारण काय? किंबहुना तिनेच मला प्रश्न केला की माझं दुःख दूर करा, तुम्ही विद्वान आहात, तुम्ही नारद महर्षी आहात, तुमच्या दर्शनाने संपूर्ण जगाचं पाप दूर होऊ शकतं, माझं दुःख दूर करा, मला शांती होईल, माझ्या मनाला शांती मिळेल, मला शांतता लाभेल, असं काहीतरी करा.
मग त्यावेळेला आपण पुढे सगळा विचार पाहिला. तिने सांगितलं झालं काय, तर मी भक्ती या नावाने ओळखली जाते. माझा जन्म द्रविड देशामध्ये झाला, तिथून मी कर्नाटकामध्ये आले, तिथे माझी वृद्धी झाली, तिथे मला वाढ मिळाली, म्हणजे मी वाढले. क्वचिन क्वचिन महाराष्ट्रे, महाराष्ट्रातही काही ठिकाणी मला वृद्धी प्राप्त झाली, मोठी झाली. त्याच्यानंतर गुर्जर देशामध्ये गेल्यावरती मला तिकडे वृद्धत्व आलं. मग पुढे मी वृंदावनात आल्यानंतर मी मात्र तरुण झाले, पण माझे जे दोन पुत्र आहेत ज्ञान आणि वैराग्य, त्यांना वृद्धापकाळच राहिला, त्यांना वृद्धत्वच राहिलं. असं झालं कसं? प्रत्यक्षात आई वृद्ध असते, पुत्र तरुण असतात, पण इथे तर उलटच झालंय. इथे आई वृद्ध आहे, पुत्र तरुण आहेत. जरठत्वं समायातो तेन दुःखेन दुःखिता घटते जरठा माता तरुणौ तनयाविती. परंतु इथे तर उलट झालं. म्हणून मी चिंता करते, म्हणून मी शोक करते, तुम्ही माझ्या दुःखाचं समाधान सांगा. वदयोग निधे धीमन कारणम चात्र किम भवेत. इथे हे कारण काय झालं ते सांगा. त्यावर नारद महर्षी आता उत्तर देत आहेत, म्हणतायत, नारद उवाच, 55वा श्लोक महात्म्यातला. ज्ञानेनात्मनि पश्यामि सर्वमेतत्तवानघे न विषादस्त्वया कार्यो हरिष्यन्ते करिष्यति. अनघे, अनघे गोड नाव आहे, न अघम न विद्यते यस्य, ज्याच्यासाठी पाप उरलेलं नाही किंवा ज्याच्या ठिकाणी पाप नाही, निष्पाप. हे अनघे, हे देवी, मी एतत् सर्वं ते ज्ञानेन आत्मनि पश्यामि. ज्ञानेन आत्मनि पश्यामि म्हणजे मी माझ्या हृदयामध्ये आत्मनि ज्ञानेन ज्ञानदृष्टीने पश्यामी पाहीन, पाहतो, चिंतन करतो. त्वया विषादया, त्वया विषादः नाही कार्यः, तुझ्याद्वारे विषाद केला जाऊ नये, तू विषाद करू नकोस. हरिष्यन्ते करिष्यती, हरी तुझं कल्याण करेल. इथे म्हणालेत ज्ञानेनात्मनि पश्यामी, ज्ञानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन ध्यान योगेन चापरे. ते ज्ञानेनात्मनि इथे नाहीये. दोन शब्द सारखे आले म्हणून गल्लत गफलत करू नका. इथे ज्ञानाने, मी दिव्य ज्ञानाने त्या अंतःकरणामध्ये विचार करेन आणि तुला सांगेन तुझ्या प्रश्नाचं उत्तर, तुझ्या शंकेचं समाधान हे का झालं असं. आणि पुढे सूत सांगतायत. आता सूत कोणाला सांगतायत? शौनक महामुनींना सांगतायत. सूत म्हणतायत, क्षणमात्रेण तज्ज्ञात्वा वाक्यमूचे मुनीश्वरः. नारदांनी एवढं म्हटलं करत त्यांना क्षणभराचाच वेळ लागला. त्वरित त्यांना लक्षात आलं काय झालंय, या सगळ्याचं कारण काय आहे. आणि मग नारद महर्षी आता त्या भक्तीला सांगतायत. पुढचे श्लोक वाचूया आणि एकत्र त्यांचं नंतर चिंतन करूया. शृणुष्वावहिता बाले युगोऽयं दारुणः कलिः तेन लुप्तः सदाचारो योगमार्गस्तपांसि च जना अघासुरायन्ते शाठ्यदुष्कर्मकारिणः इह सन्तो विषीदन्ति प्रहृष्यन्ति ह साधवः धत्ते धैर्यन्तु यो धीमान् स धीरः पण्डितोऽथवा अस्पृश्यानवलोक्येयं शेषभारकरीधरा वर्षे वर्षे क्रमाज्जाता मङ्गलं नापि दृश्यते न त्वामपि सुतैः साकं कोऽपि पश्यति साम्प्रतम् उपेक्षितानुरागान्धैर्जर्जरत्वेन संस्थिता वृन्दावनस्य संयोगात् पुनस्त्वं तरुणी नवा धन्यं वृन्दावनं तेन भक्तिर्नृत्यति यत्र च अत्रेमौ ग्राहका भावान्न जरामपि मुञ्चतः किंचिदात्मसुखेनेह प्रसुप्तिर्मन्यते नयोः. नारद महर्षी म्हणतायत, हे बाले, अग अवाहिता शृणुष्व युगोयम दारुणः कलिः. हे भयंकर कलियुग प्राप्त झालेलं आहे. इथे सदाचार, योगमार्ग, तप हे सगळं काही लुप्त झालेलं आहे. म्हणजेच जी काही उत्तम साधनं आहेत ती सर्व काही नष्ट झालेली आहेत. नारद महर्षी म्हणतायत, शृणुष्वा वहिता बाले, हे बाले, अगं सावधान मनाने तू ऐक. अवहिता शृणुष्व, अयम कलिही युगः दारुणः, हे घोर कलियुग आहे, दारुण कलियुग आहे. यामध्ये झालाय काय, सदाचारः योगमार्गः तपांसी च लुप्तः, हे सर्व काही इथे लुप्त झालेलं आहे. योग मार्ग असेल, तप असेल, सर्व जी काही साधनं आहेत ती लुप्त झाली आहेत. शाठ्य दुष्कर्म कारणः जनाः अघासुरायांते, इथे शाठ्य कर्म करणारे, दुसऱ्यांना त्रास देणारे, दुष्कर्म करणारे अघासुर झालेले आहेत. म्हणजेच आसुर वृत्तीला लोक प्राप्त झालेले आहेत. इथे सज्जन पुरुष कष्टाचा अनुभव करतायत. प्रत्यक्षात सज्जनांना दुःख होऊ नये, पण तरी देखील इथे सज्जनांना दुःख होत आहेत आणि दुर्जन सुखी होऊन राहिलेले आहेत. धैत्ये धैर्यं तु यो धीमान सधीर पंडितोथवा, जो धीर धरतो, जो धैर्य धारण करतो तो पंडित आहे किंवा धीर आहे. पण आता झालंय असं, अस्पृश्यानवलोकेयं शेषभारकरी धरा वर्षे वर्षे क्रमात जाता मंगलम नापि दृश्यते. ही धरा, ही जी पृथ्वी आहे, तिच्याकडे लक्ष न दिल्याने ती आता अस्पृश्य झाली आहे, अनवलोक्य झाली आहे. मंगलम नापि दृश्यते, इथे तर मंगल असं काही दिसत नाही. म्हणजे ज्याच्यामुळे आता पृथ्वी अस्पृश्य झाली आहे म्हणजे इथे अनाचार करणारे, अधर्माने वागणारे वाढलेले आहेत, बाकी काही नाही. मलिन झालेली आहे म्हणजेच काय, अधर्माचरण वाढलेलं आहे. तू या ठिकाणी प्रवास केलास, परंतु झालं असं, उपेक्षुता, तुझी उपेक्षा केली गेली, कारण मनुष्य हा विषयाभिमुख बनलेला आहे, त्यामुळे भक्ती तुझी उपेक्षा झाली, त्यामुळे तुला वृद्धत्व प्राप्त झालं. परंतु झालं असं, वृंदावनामध्ये आल्यानंतर इथे भगवंताची भक्ती नृत्य करत असल्याने, भगवत भक्ती नृत्य करत असल्याने, इथे भगवंताच्या भक्तीला वाव असल्याने तुला पुन्हा चिरयौवन प्राप्त झालं, नवयौवन प्राप्त झालं. पण ज्ञानवैराग्याला कोणी गिऱ्हाईक नाही, ज्ञानवैराग्य कोणाला नकोय, त्यामुळे ते म्हातारेच राहिले. अत्र इमौ, अत्र परंतु या ठिकाणी, या पृथ्वीतलावरती इथे इमौ हे दोघं कोण, ज्ञान आणि वैराग्य, ग्राहकाभावा न जरामपि मुंचतः, त्यांना त्यांचं वृद्धत्व गेलं नाही. किंचिदात्मसुखे नेह प्रसुप्तिर्मन्यते नयोः, परंतु त्यांना त्यांच्या ठिकाणी आत्मसुख प्राप्त होत असल्याने ते असे निद्रिस्त वाटतायत. प्रत्यक्षात ते आहेत, परंतु त्यांना वृद्धत्व प्राप्त मात्र झालेलं आहे. मग आता भक्तीने प्रश्न केला, कथम परीक्षिता राज्ञा स्थापितो ह्यशुचिः कलिः प्रवृत्ते तु कलौ सर्व सारः कुत्र गतो महान करुणापरेण हरिणाप्यधर्मः कथमीक्षते इमं मे संशयं छिन्दी त्वद्वचा सुखितास्म्यहम्. जेव्हा आपल्या दुःखाचं कारण काय आहे ते भक्तीला कळलं, त्यावेळेला मग भक्तीने पुढला प्रश्न केला, हे नारद महर्षी, देवर्षी नारदा, मला आता सांगा, राजा परीक्षिताने ह्या अपवित्र कलियुगाला आपल्या राज्यामध्ये स्थान का दिलं? कथम परीक्षिता राज्ञा स्थापितो ही अशुचिही कलिही, अशुचिही अशुच म्हणजे जो अपवित्र असणारा कलिही, कली आहे, त्याला या ठिकाणी या राज्यामध्ये परीक्षिताने स्थान का दिलं? प्रत्यक्षात कलियुगाला स्थान नव्हतं मिळालेलं, ते परीक्षित राजाने दिलं, का दिलं? प्रवृत्ते तु कलौ सर्व सार कुत्र गतो महान. आणि कलियुगाची प्रवृत्ती झाल्यानंतर, कलियुग निर्माण झाल्यानंतर या जगातलं सगळं सार गेलं कुठे? का गेलं? करुणापरेण हरिणाप्यधर्म कथम ईक्षते. आणि भगवंत देखील हा धर्म, हा जो अधर्म आहे, हरिणा अपि अधर्म हा कथम ईक्षते. भगवंत जे अत्यंत करुणामय आहेत, कृपा करणारे आहेत, त्यांच्याद्वारे सुद्धा हा अधर्म कसा पाहिला जातोय? तो काही करत का नाही? इमं मे संशयं छिंदी त्वद्वचा सुखितास्म्यहम्. हा माझा जो संशय आहे तो दूर करा, तुमच्या वाणीने माझ्या मनाला शांती प्राप्त होते. नारदांनी काय उत्तर दिलंय ते पाहायचंय, परंतु आत्तापर्यंत जो विचार झाला त्याचा एकदा संक्षेपाने विस्तार करू. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य म्हणाले. भक्ती म्हणाली की मी द्रविड देशामध्ये जन्माला आली. द्रविड देशामध्ये जन्माला आली म्हणजे भक्ती अनादी आहे, तिचा काही जन्म नाही की तिचा मृत्यू नाही. भगवंताची भक्ती असतेच. मग वृद्धत्व प्राप्त झालं, पुन्हा तरुण झाले म्हणजे काय? ज्ञान वैराग्य, म्हातारेच राहिले म्हणजे काय?
तर इथे जे वर्णन आलंय त्याचं तात्पर्य, त्याचा अर्थ असा आहे की त्या गुणांचा अवलंब करणारे जे जन आहेत, जीव आहेत, त्यांची संख्या रोडावत चालली आहे किंवा वाढली आहे. लक्षात घ्या, इथे लौकिक बुद्धीने किंवा व्यावहारिक बुद्धीने विचार करता येत नाही. कारण जर म्हटलं की नाही, अहम तू द्रविडे जाता, माझा द्रविड देशामध्ये जन्म झाला, मग वृंदावनामध्ये आल्यानंतर यौवन प्राप्त झालं, हे कसं झालं? जित्यत्र लीला, जिथे भगवंताची भक्ती नृत्य करते, कसं समजायचं? विरोधाभास नाही का? तसं नव्हे. तिथे त्या भक्तीला नव उजाळा मिळाला, अशा प्रकारे ते पाहावं लागतं. त्या प्रकारे आपल्याला विचार करावा लागतो. म्हणजे काय, हां, तिथे नव्याने काही नवीन भक्त निर्माण झाले ज्यांनी केवळ ज्ञान वैराग्य नव्हे तर भगवंताच्या भक्तीचाही प्रसार करायला सुरुवात केली. अशा प्रकारे ते पाहावं लागतं. परंतु या सगळ्याचं सार हे आहे की भक्ती काय म्हणाली आहे, माझा जन्म झाला, इतरत्र मी फिरले, परंतु अंततो गत्वा मला स्वीकार करणारे आता लोक राहिलेले नाही, त्यामुळे मला वृद्धत्व प्राप्त झालं. वृद्धत्व प्राप्त झालं म्हणून मी एक शेवटी वृंदावनात आले. वृंदावन तर भगवंताच्या भक्तांचंच गाव आहे, इथे सगळेच भगवंताचे भक्त आहेत, त्यामुळे मला यौवन प्राप्त झालं. परंतु इथे देखील ज्ञान वैराग्याला कोण विचारतं? कोणी नाही. म्हणजे काय, भक्ती आहे पण ज्ञान आणि वैराग्य नाही, असं कसं होऊ शकतं? होऊ शकतं. भगवंताची भक्ती आहे परंतु ज्ञान वैराग्य नाही, होऊ शकतं. मग ते योग्य आहे का? नाही. म्हणून तर भक्ती दुःखी आहे. म्हणून भक्तीने प्रश्न केला, देवर्षी नारदा मला सांगा, हे असं झालं कसं? कलियुगाचा प्रभाव आहे. ज्ञान, वैराग्य आणि भक्ती कोणालाही नकोय. पण हे असं होण्यासाठी परीक्षित राजाने त्या कलीला आपल्या राज्यामध्ये स्थान दिलंच का? कशासाठी? त्याचा विचार विस्तार आपल्याला पाहायचा आहे. नारद महर्षी काय उत्तर देतात ते पाहायचं आहे, पण ते पुढील भागामध्ये पाहू.
ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.